हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog, beauty tips, kitchen tips, travelling vlog, health related tip हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजचा माझा जो विषय आहे तो म्हणजे घरामध्ये विविध ठिकाणी झुरळे होतात आणि हो, हे शंभर टक्के खूप जणांच्या घरामध्ये हा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता जेणेकरून तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे शंभर टक्के दूर होईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला टिप्स सांगते, चला तर बघूया. तर टिप नंबर वन जी आहे ते म्हणजे तुम्हाला लागणार आहे व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर आणि गरम पाणी तुम्ही घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये तीन तृतीयांश तुम्हाला व्हाईट व्हिनेगर टाकायचं आहे आणि ते जे मिश्रण आहे ते तुम्ही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. स्प्रे बॉटल तुम्हाला कुठेही मिळून जातील, ठीक आहे. तर त्या स्प्रे बॉटलमध्ये ते मिश्रण ठेवायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी झुरळे येतात, जसं की सिंक असेल, किचन स्लॅब्स असतील, कापडी काही तुमचे कपाट वगैरे असतील, अशा ठिकाणी खूप सारे झुरळे दिसतात. तर तुम्ही तिथे तुम्ही ते स्प्रे करायचं आहे. स्प्रे जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही कापसाचे बोळे घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये डीप करायचे आहेत आणि ते कापसाचे बोळे विविध ठिकाणी ठेवायचे आहेत. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. दुसरा जो आपला उपाय आहे तो म्हणजे लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा. हा, तुम्हाला लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा दोन चमचे घ्या, जरा जास्तच घ्या, ते व्यवस्थित मिक्स करा आणि ते जे मिश्रण आहे ते तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला झुरळ दिसतात त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे करायचं आहे किंवा मग जसं सांगितलं तसं कापसाच्या गोळ्यांनी त्याच्यामध्ये डीप करून तुम्ही ठेवायचं आहे जागोजागी, ठीक आहे. मग तिसरा जो आपला उपाय आहे तो म्हणजे दालचिनी. हा, दालचिनीचा वापर आपण मसाल्यामध्ये करतो, तर तुम्ही दालचिनीची काय करायचं आहे, पावडर करायची आहे आणि ती जी दालचिनीची पावडर आहे तुम्ही जागोजागी ज्या ठिकाणी झुरळ येत आहेत असं वाटतं तुम्हाला त्या ठिकाणी ठेवून द्या. दालचिनीच्या वासाने झुरळे लगेचच वेदनेने मरून जातील, ठीक आहे. त्यानंतर चौथा जो आपला उपाय आहे तो म्हणजे काकडी. काकडीचे तुम्ही काय करायचे, जागोजागी ज्या ठिकाणी बाबा तुम्हाला वाटतं झुरळ येतात त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली काकडी ठेवू शकता, पण आपण कदाचित एवढी मोठी काकडी ठेवू शकत नाही, तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, काकडीचा रस बनवायचा आहे आणि तो जो काकडीचा रस आहे स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही ठेवून द्यायचा आहे. स्प्रे बॉटल तुम्ही स्प्रे करायचा आहे, जसं की आपले सिंक असतील, किचन स्लॅब्स असतील, या ठिकाणी तुम्ही ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मग तुम्ही जर का तुम्हाला ते करता नसेल येत तर तुम्ही डायरेक्टली कापसाचे बोळे घ्यायचे आहेत, कापसाचे बोळे त्याच्यामध्ये डीप करायचे आहेत, जागोजागी ठेवून द्यायचे आहेत. पाचवा जो आपला उपाय आहे तो म्हणजे तेजपत्ता. तेजपत्ता गरम पाण्यामध्ये तुम्हाला उकळून घ्यायचा आहे आणि ते जे पाणी आहे ते पाणी आणि थोडंसं नॉर्मल पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते जे पाणी तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये ठेवून स्प्रे करायचं आहे किंवा मग जसं सांगितलं तसं की कापसाचे बोळे त्याच्यामध्ये डीप करून तुम्ही जागोजागी ठेवू शकता किंवा मग डायरेक्टली तेजपत्ताही ठेवू शकता. तेजपत्त्याने इतर कीटकही दूर होऊन जातील. हा उपाय ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ह्या या उपायांमधला एखादा तरी उपाय नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हे मलाही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. इतर पण तुम्हाला सारे beauty tips, kitchen tips, vlog video आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन बघा, ठीक आहे. चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.